हॅलो फ्रेंड्स, तर मी आज एक स्टोरी सांगणार आहे तुम्हाला, जी की आपल्या लाईफशी खूप रिलेट करते. मला बी ती कुठेतरी रिलेट केली म्हणून माझ्या लक्षात राहिली आणि मी तुम्हाला ती आज सांगणार आहे. माझी नाही आहे, मी कुठेतरी ऐकली आहे आणि तुम्हाला सांगण्याचं काम करते एवढंच. तर आपल्याला असं कधी वाटतं ना की देवाने माझ्यासोबत खूप वाईट केलं, एवढं सगळ्या जगात माझ्यासोबतच असं का घडलं, मी तर कधी कोणाचा वाईट विचार केला नाही, कोणाचं वाईट केलं नाही किंवा विचारही केला नाही, मग असं का घडलं? तर एवढं वाईट कोणासोबतच होत नसतं. कधी कधी आपले ते विचार निगेटिव्ह होऊन जातात आणि कधी कधी वेळेचाही प्रश्न असतो की वेळेवरच गोष्टी घडतात. तर चला, स्टोरी पूर्ण ऐकल्यावर तुम्हाला ते कळेलच. तर एकदा देवळात एक माणूस जातो आणि देवाला विचारतो की काय रे बाबा, दमलायस का? तर देव म्हणतो हो रे. तर म्हणतो मी थांबू का मग तुझ्या जागी थोडा वेळ? तर देवाला हे ऐकून फारच बरं वाटते. देव खाली उतरतो आणि देवळाबाहेर जातो. पण थोड्याच वेळात देव वापस येतो आणि त्याला म्हणतो तू इथं थांब, पण एकच करशील, इथे जे काही घडेल त्याच्यात एकाही अक्षराची ढवळाढवळ करता कामा नये. जे काय होईल ते शांतपणे बघायचं आणि गप्प राहायचं. तर तो म्हणतो ठीक आहे, एवढं सोपं नाही आहे जेवढं वाटते तेवढं. तर तो देव म्हणतो ठीक आहे आणि देवळाबाहेर निघून जातो. तो तिथे उभा राहतो. थोड्या वेळात एक व्यापारी बुवा तिथे येतो दर्शनासाठी. दर्शन घेतो आणि चुकून त्याचं पॉकेट तिथे पडतो, तो निघून जातो. थोड्या वेळात तिथे एक गरीब माणूस येतो. गरीब माणसाला वाटते देवाने कदाचित हे पॉकेट माझ्यासाठीच ठेवलं असावं. तो ते पॉकेट घेतो आणि निघून जातो. थोड्या वेळाने तिथे एक नावाडी येतो. नावाड्याच्या मागोमागं पोलीस येतात. व्यापारी बुवाला वाटतं की आपल्यानंतर देवळात फक्त हाच मनुष्य दिसतोय, म्हणजे पॉकेट ह्यानंच घेतला असणार. पोलीस त्याला पकडणार. त्यात हा जो खोटा देव म्हणून उभा राहिला मनुष्य आहे त्याचं मन चलबिचल. का तर त्याला माहिती आहे पॉकेट ह्यानं नाही चोरलं, पॉकेट तर गरीब माणसाने चोरलं. देव तिकडून त्याला खुणवत असतो, अरे गप्प बस, गप्प राहा, काही सांगू नको, शांत बस. पण देव मनुष्याला मात्र आपल्याच मनाचं खरं करून दाखवायची प्रवृत्ती असते. त्यानेही तेच केलं. पोलीस त्याला पकडणार तेवढा हा बोलला, थांबा थांबा, त्याला पकडू नका, पॉकेट त्याने नाही चोरलं, पॉकेट त्या गरीब माणसाने चोरलं, हे घ्या त्याचा पत्ता. देव डोक्याला हात लावतो आणि म्हणतो उतर बाबा खाली, मी किती जरी दमलो असलो तरी मीच तिथे उभं राहतो. एवढं सगळं घडल्यानंतर मनुष्याला राहवत नाही, अस्वस्थ होऊन तो देवाला एक प्रश्न विचारतो, पण तू असं का केलं? देवाचे उत्तर आहे का? फारच सुंदर उत्तर देतो देव. देव म्हणतो, अरे लेका, त्या व्यापारी बुवाच्या पाकिटात फक्त 200 रुपये होते. त्या कोट्यावधी कमवणाऱ्या मनुष्याला 200 रुपये गेल्याने काहीही फरक पडला नसता, पण त्या गरीब माणसाला त्या 200 रुपयात 4 दिवसाचे त्याचे जेवण भागणार होते रे. आणि व्यापाऱ्याला घेऊन जा असं का म्हणत होतो? कारण की त्याच्या प्रारब्धात मला आज दिसते की तो जर नाव घेऊन गेला तर नाव बुडून त्याचा मृत्यू होणार आहे.
म्हणून त्याला आजच्या दिवस दिसतो की जर तो नाव घेऊन गेला तर त्याची नाव बुडून त्याचा मृत्यू होणार आहे. म्हणून आजच्या दिवस त्याला तुरुंगात ठेवून उद्या त्याला सोडवायचं कामही मी करणारच होतो, उद्या तो सुटेलच. पण तू काय केलं, त्या गरीब माणसाचं अन्न चोरलंस, तो नावाडी तिकडे गेला म्हणून तोही ठार मेला आणि त्या व्यापारी बुवाचे 200 रुपये पोलिसांना चारण्यात गेले, म्हणजे तेही हाती लागलेच नाही. हेच आपल्या आयुष्यात घडतं की नाही सांगा. गणित आपल्याला वेळेवर कळत नाही की काय होते, पण जेव्हा एंडिंगला ते कळतं तेव्हा बरोबर कळतं की तेव्हा हे घडलं नसतं तर आत्ता हे झालं नसतं. म्हणजे फक्त आपल्याला मनाविरुद्ध होतात काही गोष्टी म्हणून पटत नाही, पण त्या योग्यच असतात. पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की एवढं सगळं कळूनही, तुम्हाला रिॲलिटी कळूनही, तुम्हाला जर दोन ऑप्शन भेटले की तुम्हाला तुमच्या मनासारखं भेटते एकीकडे आणि एकीकडे तुमच्यासाठी योग्य आहे ते भेटते, तर तुम्ही काय चॉईस कराल?